शुभ सकाळ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आतापर्यंत मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे माझं संध्याकाळचं रुटीन. तर आज सकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की सकाळची माझी कशी धावपळ असते. तर मी जस्ट उठले आहे, Aarvish आणि विशाल अजून झोपलेले आहेत. उठले मी आणि थोडं ब्रश वगैरे केलं, थोडं फ्रेश झाली आणि मग माझ्या बाकीची जी सकाळची कामाची गडबड असते ती सुरू झाली आहे. आणि मी साडेसहाला उठते सकाळी. तर आता तर आता मी उठले आहे साडेसहा पावणे सात वाजता आणि माझं फ्रेश वगैरे करून झालं आहे. तर मी घरातलं बाकीचं आवरायला सुरुवात करते आणि आजचं सकाळचं रुटीन पण तुमच्यासोबत शेअर करते. विशालला ऑफिसला निघायचं, लवकर निघायचं आहे, तर टिफिन वगैरे बनवायचं आहे. तर चला मग दाखवते तुम्हाला पण. इकडे माझा Aarvish मस्त झोपलेला आहे आणि इकडे विशाल पण झोपले.
इकडे मी मिठूला सकाळी सकाळी आमचे खिडकीमध्ये ठेवत होते, कारण सकाळी तिकडे कसं कबूतर वगैरे पण असतात, पक्षी असतात, तर त्याला बघून आनंद होतो. आणि त्याला खायला सोबतच मी पेरू कट करून दिला आहे आणि मस्त तो तिथे खिडकीमध्ये बसून पेरू खातो आणि खूप ओरडतो. पक्षी पण असतात तिकडे आजूबाजूला, तर त्याचे मस्त चालू आहे. इकडे जे आमचे म्हणजे आरविशला झोपायला गोधडी वगैरे असते ती मी फोल्ड करून ठेवली, गादी फोल्ड करून ठेवली आहे.
Guys, good morning. मी उठलोय आता. आता वाजले आहे सकाळचे सात आणि Aarvish अजून झोपलाय. Aarvish अजून उठला नाही.
इकडे तुम्ही पाहिलं की मी कपडे धुण्यासाठी घेते आहे आणि त्यासोबतच दरवाजा खिडक्या मी खोलून दिल्यात घराचे, जेणेकरून हवा खेळती राहावी यासाठी.
मला ऑफिसला लवकर निघायचं आहे, तर मला ऑफिसला लवकर पोहोचायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आरतीची खूप धावपळ चालू आहे.
आमचा हा असा सोफा कम बेड असल्यामुळे ना मला तो ओपन करावा लागतो आणि मग त्याच्यामध्ये जे असं आमचं रोज डेली यूजचं अंथरूण असतं ते टाकून मग त्याला परत बंद करून ठेवावं लागतं. आणि त्यासोबतच मग मी लगेचच जी बेडवरची जी चादर होती, बेडशीट होतं ते चेंज करून घेतलं, दुसरं बेडशीट टाकलं. हे रोजच करते मी, सकाळी रोज बेडशीट चेंज करते, कारण कसं आहे Aarvish लहान आहे त्यामुळे घाण होतं, काही पण सांडवतो वगैरे, मग रोज माझं हे चेंज करून धुणं असतंच असतं. तर अशी माझी सकाळ चालू आहे कामाची. आणि तुम्ही बघितलं मी लगेचच झाडू पण घेतला करून सोबतच. आणि बाहेरचा हा जो पॅसेज आहे तो पण मला रोज झाडाव झाडू मारावं लागतं, कारण Aarvish कसं बाहेर पण खेळतो, त्यामुळे मग सगळं स्वच्छ ठेवावं लागतं. आणि लगेचच ही माझी क्लिनिंग होती, म्हणजे डेलीची जी आपण बोलतो वरवरची जी सफाई असते ती चालू झाली.
तर मग हे मी करते आहे आणि त्याच्यासोबतच मग ते बाजूला मांडणी जी आहे ती पण, त्याचे स्लॅब वगैरे आहे ते सगळं मी साफ करून घेतलं आहे. आणि त्यासोबतच लगेच वाईप्स होतं माझ्या हातात, तर मग हा सोफ्यावरती पण रोज धूळ बसते थोडीफार, तर मग थोडं तरी म्हणजे रोजचं मला हे पुसावंच लागतं, नाहीतर मग एकदमच पुसायला गेलं तर खूप जास्त त्याच्यावर धूळ साचते आणि ते खराब पण दिसतं. म्हणून जी रोजच्या रोज मी ह्या गोष्टी करत असते. इकडे मी विशालला आंघोळीसाठी गरम पाणी करायला ठेवलं होतं गॅसवरती आणि पाणी गरम होतं आहे. त्यासोबतच मग मला मी लगेचच कणिक भिजवून घेतलं, जेणेकरून ना भाजी करूपर्यंत कणिक भिजून जाईल आणि मग चपात्या छान येतील. मग पीठ मळून घेतलं सगळं आणि त्यासोबतच लगेचच माझं बाकीचे पण कामं चालू होते. एक side by side me machine लावली होती आणि एका साईडला भाजी बनवली होती. भाजीमध्ये सुकटची चटणी बनवली होती मी सकाळी आणि लगेचच चपात्या करायला घेतल्या एका साईडला. तर तुम्ही बघू शकता एक साईडला भाजी, एक साईडला चपाती आणि त्यासोबत बरोबर मागे वॉशिंग मशीन पण चालू आहे कपड्यांची. तर माझं हे सगळं असं एकत्रच सकाळी काम चालू होतं आणि विशालची तेव तोपर्यंत आंघोळ झाली होती.
तर माझी इकडे देवपूजा झाली आहे, तुम्ही जसे पाहताय. आता मी ऑफिससाठी तयारी झाली माझी, आता ऑफिससाठी मी निघतोय, निघणार आता लवकरच. आता तुम्ही पाहिलं की आरतीने माझा टिफिन वगैरे तयार केला आहे. <laughs> चला मग नंतर भेटतो तुम्हाला.
तर माझा टिफिन बनवून झाला विशालचा. इकडे तुम्ही पाहिलं असेल विशाल देवपूजा करतायत आणि इकडे मी विशालचा टिफिन बनवला आहे. भाजी चपाती आहे टिफिनमध्ये. तर टिफिन पॅक करते आता. एक साईडला टिफिन, एक साईडला कपडे धुवायला मशीन लावलेली आहे. तर तसं चालू आहे काम माझं. मग इकडे विशालचा टिफिन रेडी आहे. मी जी थोडी भाजी राहिली होती ती लगेच काढून घेतली एका प्लेटमध्ये आणि साईडला करून घेतलं चपाती आणि भाजी. म्हणजे किचन कसं भांडे लागले हाता आणि तिकडे धु धुवायला ठेवून दिले.
चहा बनवते मी. तुम्ही बघितलं इकडे मी चहा ठेवते. आणि सकाळचं विशालचं जर नाश्त्याचं बस बोलचाल तर कधी चहा बटर असते, कधी खारी असते, किंवा मग या व्यतिरिक्त कधी पोहे पण बनवले जातात. पण जास्तीत जास्त जर नाश्त्यामध्ये यूज होत असेल सकाळचं तर चाय चपाती होते. कारण म्हणजे इकडनं ऑफिसमध्ये गेल्यानंतर विशाल बारा साडेबारापर्यंत ऑफिसमध्ये असतात, तर त्यांना भूक लागून जाते. तर पोहे आणि चहा खारी यापेक्षा विशालला ना चहा चपाती बेस्ट वाटते, कारण मग भूक लागत नाही लवकर, त्यासाठी चपाती खाल्ल्यानंतर. म्हणून मग मी चहा चपातीच देते, असं करते. तर चला, सॅटर्डे आहे तर मग विशालला असं कॅज्युअल घातलेलं चालेल आज ऑफिसमध्ये. विशालला असं ऑफिसवर जाताना बघून माझी पण खूप इच्छा होती की मी पण ऑफिसला जावं म्हणून. <laughs>
मग आर तू ऑफिसला जाईल तर मग आरवीची काळजी कोण करणार?
ॲक्च्युली तोच प्रॉब्लेम आहे, नाहीतर मी आता कधीच जॉईन केलं असतं ना विशाल, आणि विशालसोबतच जॉईन केलं असतं एकाच ऑफिसमध्ये. आणि धमाल आली असती, बट ते नाही होणार शक्य. ठीक आहे, पण आधी आम्ही केलेलं आहे असं, त्यामुळे. पण असं सकाळी सकाळी त्यांना कामाला जाताना बघून मला रोज असं वाटतं की यार माझ्या ऑफिसचे दिवस, मजा असायची त्या दिवसांमध्ये. तर ठीक आहे, चला भेटते. इकडे विशालची मस्त तयारी चालू आहे. तयारी केली विशालने.
तुम्ही पाहू शकता आता माझी तयारी वगैरे सगळी झाली आहे.
हे बटन लावा. काय हे?
छान दिसतोय ना तुम्ही सांगा.
नाही नाही, हे बटन लावा. आता छान दिसताय तुम्ही. <laughs> टिक्का ना लावला. तर इकडे विशालला मी ब्रेकफास्ट दिलेला आहे, चहा चपाती, आणि मी पण विशालसोबत चहा घेणार आहे. आणि राष्ट्रगीत चालू आहे बाजूला, आमच्या इथे शाळा आहे, राष्ट्रगीत ऐकायला येते. तुम्हाला काय माहिती नाही व्हिडिओमध्ये ऐकत असेल की नसेल, पण राष्ट्रगीत चालू आहे बाहेर.
आणि राष्ट्रगीत ऐक ऐकल्यावर असं आपल्याला वाटतं की आपल्याला लहानपणाची आपली आठवण येते शाळेची, शाळेची लहानपणाची आठवण येते की आपण पण शाळेत होतो.
रोज सकाळी आपल्याला येते. मग इतर दिवशी तर रोजच असते ना विशाल.
खूप छान वाटतं ऐकायला की असं जुने दिवस आठवतात आपल्याला.
आणि हो, सॅटर्डे संडे म्हणजे मराठी शाळा आहे, तर शनिवारी अर्धा दिवस असतो शाळेचा, तर शाळा चालू आहे. नाहीतर बोल परत होणार की शनिवारी मग सुट्टी असते ना शाळांना असतात, पण ही मराठी शाळा आहे तर त्यामुळे चालू असते. चला नाश्ता घ्या पहिले. चहा. तर आम्ही चहा घेतोय आणि मी नाश्ता नंतर करते. माझ्या घरातलं भांडी घासायची आहेत अजून, सगळं आवरायचं आहे मला, त्याच्यानंतर मी नाश्ता करेन.
आणि चहा चपाती खायला मला खूप आवडतो. माझा पहिल्यापासून नाश्ता खूप मला खूप आवडतो चहा चपाती.
या मग तुम्ही पण नाश्त्याला आमच्यासोबत.
<laughs> आरू झोपलाय, Aarvish झोपलाय म्हणून सगळं पॉसिबल आहे. Aarvish उठल्यानंतर रिंग लाईट एक साईडला फेकेल, एक साईडला ट्रायपॉड फेकेल, सगळं. तर विशालची तयारी झाली, विशालनी बॅग घेतली, निघालेत ऑफिसला.
आता मी निघतोय ऑफिसला, माझा वेळ झाला आहे आता, म्हणजे की वाजले आता पावणे नऊ, म्हणजे दहा मिनटं लागतात मला, पंधरा मिनटं लागतात पोचायला. तर मी नऊ वाजेपर्यंत ऑफिसमध्ये पोहोचून जाईल. तर आता मी निघतो, मी तुम्हाला बाय.
बाय. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता इकडे विशाल, इकडे बघा तुम्ही Aarvish मस्त झोपलाय. आणि ही बिना कामाची धावपळ आहे सकाळची. तुम्ही पाहिलं विशाल जस्ट ऑफिसला गेले आणि ऑफिसला गेल्यानंतर Aarvish झोपलेला आहे. मिठूची धावपळ चालू आहे विनाकारणाची. आणि या व्यतिरिक्त अजून माझा कामं खूप येतात घरामध्ये, म्हणजे सकाळचं आमचं सोसायटीचं पाणी येतं, तर पाणी चालू आहे. तर मग पाण्यामध्ये माझ्या म्हणजे पाणी चालू असताना माझे जेवढे कामं होऊन जातील ते एक बेस्ट असेल माझ्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इकडे किती कामं येतात. मला भांडी घासायची, आरुषची दुधाची बॉटल साफ करायची, चहाची भांडी, नाश्त्याची भांडी, सगळं भांडी आहे. म्हणजे रात्री तर भांडी घासून ठेवले होते, पण ही सकाळची नाश्त्याची भांडी आहेत आणि टिफिनची भांडी आहेत, ही पण आवरून घेते, किचन साफ करून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. जर Aarvish उठला तर सगळी कामं राहून जातील. <laughs> कढई लगेच खाली केली मी, भाजी काढून घेतली एका साईडला, चपात्या एक्स्ट्रा बनवून ठेवल्यात. माझे ना भांडे सगळे घासून झालेत, पण मला ना किचन आहे ना हा धुतलेला लागतो, म्हणजे जो आपला गॅस शेगडी असते ना ती पूर्ण धुतलेली लागते. मला पुसून अजिबात जमत नाही, मला आवडतच नाही ते पुसलेलं. मग मी काय करते, डायरेक्ट धुवूनच घेते. खूप जणी पुसून घेतात पण मला नाही आवडत, म्हणून मी धुवूनच घेते डायरेक्ट तिला. बर्नर मी असे इथे काढून ठेवले.
मला ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. ज्यावेळेस मी जे आपलं किचनमधलं वॉश बेसिंग असतं ना ते धुताना ना त्याचा जो काथ्या असतो किंवा त्याचा जो ब्रश असतो ना तो वेगळा यूज करते आणि भांडे घासताना जो असतो तो वेगळा यूज करते. मोस्टली सगळे असेच करत असतील, पण मी तुम्हाला क्लिअर करते ही गोष्ट की मी ह्या गोष्टी म्हणजे वेगवेगळ्या ठेवलेल्या असतात. एक साईडला वॉश बेसिन धुवायचं सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात आणि भांडी घासायचा काथ्या वेगळा असतो. असं तुम्ही जर कोणी करत नसेल तर ही गोष्ट खूप लक्षात घ्या. त्याने काय होतं माहिती आहे का की स्वच्छता जी असते ती मेंटेन ठेवली जाते. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत, पण मला असं तुमच्यासोबत शेअर करूशी वाटलं म्हणून मी करते ही गोष्ट, कारण खूप महत्त्वाची आहे. खूप छोटी गोष्ट आहे पण खूप महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे मी ही व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. तर माझी भांडी लावून झालेली आहे आणि तिकडचं सगळं आवरून झालं आहे, कपडे धुवून झालेत, पण मी ड्रायर नाही लावला अजून, कारण ड्रायरचा आवाज झाला तर आरुष रडून उठेल, त्यासाठी मग तो झोपलेला आहे म्हणून मी तो उठल्यानंतर ड्रायर चालू करेल मशीनला. तोपर्यंत बाकी मला अजून लादी पुसायची तर ते करून घेते. आरविशची सकाळ झाली आहे, तू उठला? तिकडे मी आरविशला ना दुधाची छोटी बॉटल दिली आहे, म्हणजे दोन बॉटल आहे आरविशला, एक मोठी एक छोटी. पण मोठी बॉटलमध्ये दूध जास्त दिलं जातं, त्यामुळे मी काय करते त्याला छोटी बॉटल देते, म्हणजे थोडं दूध देते, अर्धा कपाला पण कमी असतं दूध, फक्त नावाला सकाळी. कारण जर सकाळीच त्यांनी जर पटकन जर दूध पिऊन घेतलं तर मग बाकी काही खायला मागणार नाही, त्याच्यासाठी तर मी थोडंसं दूध दिलं आहे आणि एक तासाने लगेचच त्याला दूध चपाती भरवेल मी आज. तर बघा तो तिकडे दूध पितोय बसून आणि मला बोलतो उशी दे मला बसायला, मी असं ना बसणार, उशी दे मला बसायला. मग उशी म्हणून बसला आणि आता दूध प्यायचं काम चाललं आहे त्याचं तिकडे. तर बघू आता काय करतो. तर आरविश उठलाय आणि रिंग लाईटचा मोबाईल खाली पाडून दिला, रिंग लाईट एक साईडला, ट्रायपॉड एक साईडला, असं चालू आहे. त्यामुळे मी मोबाईल मी काढून घेतला आणि आता मला <laughs> म्हणजे घरातलं माझं सगळं आवरून झालं आहे. त्याच्यानंतर मी आरविशसाठी माझ्यासाठी इकडे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे, पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे आंघोळीसाठी. तर मी आरविशला आणि माझं स्वतःलाही फ्रेश व्हायचं आहे, तर मग ह्या सगळ्या गोष्टी करून घेते आणि थोड्या वेळात भेटते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता माझी आंघोळ झाली आहे, मी मस्त फ्रेश झाले. आरविशला पण मस्त आंघोळ घातली आहे, छान त्याला केस विंचरून दिले, तेल लावून दिलं आहे आणि <laughs> दाखवते मी तुम्हाला आरविशला पण. आणि मी म्हणजे सकाळी विशालने दिवा लावला होता, तो दिवा अजून चालू आहे, पण मी परत आहे ना हे अगरबत्ती आहे छोटीशी, तर मग ती लावून दिली घरामध्ये, जेणेकरून छान वाटेल, फ्रेश वाटेल घरामध्ये अजून पण. आणि असं सकाळी सकाळी मस्त सगळं आवरल्यावरती खूप छान वाटतं. आणि आरविश लागल्या मिठूच्या नादी, हे बघा आरविशला पण छान ना आंघोळ घातली, छान तयार केले. जे जे बाप्पा केला ना आरू, बाप्पा कुठे आहे?
कुठे आहे बाप्पा? तर मस्त Aarvish पण छान तयार, Aarvishची पण छान मस्त आवरून दिलं आहे. तर चला आता नाश्ता करायला घेते, मला भूक लागली आहे आणि Aarvishला पण भरवते सोबतच. तर माझा नाश्ता म्हणाल तर मी सकाळी जेव्हा विशालचा टिफिन बनवते तेव्हाच मी माझ्या म्हणजे एक्स्ट्रा चपाती बनवून घेते माझ्यासाठी दोन. तर मंडळी तुम्ही पाहिलं मी सकाळी साडेसहा वाजेपासून उठले होते, तर आता पावणे अकरा झालेत. तर माझं हे जे सकाळचं रुटीन असतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि माझा नाश्ता झाला, घरातलं आवरून झालं, देवपूजा केली, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिल्या. विशाल ऑफिसला गेले ते पण तुम्ही पाहिलं, तुमच्यासोबत शेअर केलं. एरवी आपण नेहमी तुम्ही मला बघता तर संध्याकाळचंच रुटीन बघता माझं, जे संध्याकाळी असतं ते विशाल आल्यानंतर, पण आज सकाळचं रुटीन तुम्ही पाहिलेलं आहे. आणि हा व्हिडिओ मी तुम्हाला आजच पोस्ट करेल, आज संध्याकाळी तुम्हाला पाहायला येईल. आणि या व्यतिरिक्त म्हणजे कसं वाटलं तुम्हाला सकाळचं रुटीन पाहायला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि Aarvishचा पण नाश्ता झाला आहे, Aarvishनी भाजी चपाती खाल्ली आहे, त्याच्यामुळे मला आता त्याला दूध चपाती भरवायची अशी गरज नाही राहिली, त्यामुळे ते पण एक बेस्ट झालं की त्यांनी भाजी चपाती खाल्ली म्हणून. तर आता दुपारचं म्हणाल तर मला आता हा व्हिडिओ एडिट करायचा आहे आणि दुपारसाठी मी Aarvishसाठी माझ्यासाठी खिचडी बनवेल, मुगाची खिचडी. ती Aarvish पण आवडीने खातो आणि मलाही आवडते खाण्यासाठी. बाकी विशाल संध्याकाळी येतात तर तेव्हा तुम्ही बघतातच. तर आज सॅटर्डे आहे, आज जर काही संध्याकाळचा प्लॅन असेल तर तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आज संध्याकाळीच पाहायला मिळेल. तर व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.